शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 13 मार्च 2025. आज जे आपण बाग पाहतात या बागेला बरोबर 37-38 दिवस झालेले आहेत. तर या बागेला जर बघितलं तर पहा, या ठिकाणी कुठेही बाग ही शेंड्यावरती नाही आहे. प्रत्येक चौकीमधून एकदम जबरदस्त अशी या ठिकाणी मादळीकळीचं प्रमाण एकदम या ठिकाणी जबरदस्त आहे. तर ही पहा मादीकळी पहा, स्ट्रोक पण लांब आहे या ठिकाणी. असं पहा, सेटिंग पण या ठिकाणी होत आहे, सेटिंग चालू झालेलं आहे हे पहा. आणि कळीचं प्रमाण, मादे कळीचं प्रमाण 80% या ठिकाणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी रेस्टिंग पिरियडमध्ये म्हणजे बाग गेल्यानंतर रेस्ट पिरियडमध्ये खतं भरून ज्यावेळेस आपण पाणी देतो त्यावेळेस या ठिकाणी केरनचं बॉस 2 लिटर सोडलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी काय झालेलं आहे की झाडामध्ये स्टोरेज चांगलं झालेलं आहे. मग आत्ता ह्या बागेला पहिलं पाणी ज्यावेळेस दिलं आपण इथ्रिल मारून तर त्याला 37 दिवस झालेत. त्या पिरियडला पहिल्या पाण्याला इथं बेसल डोस भरल्यानंतर एकात्मिक मूलद्रव्य व्यवस्थापन करून म्हणजे NPK सेंद्रिय घटक तसेच सेकंडरी घटक मायक्रोन्यूट्रन भरल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला 2 लिटर बॉस, 500 ग्रॅम रॅपिडॉन आणि 250 मिली स्टिकॉन जमिनीतून सोडल्यामुळं या ठिकाणी सुरुवातीला प्रचंड मुळी या ठिकाणी तयार झालेली आहे. हे पहा, हा जारवा पहा, पांढऱ्या मुळ्यांचा जारवा पहा, या ठिकाणी एकदम जबरदस्त अशी मुळी या ठिकाणी तयार झाली. गांडूळ निर्मिती पण प्रचंड झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी नत्र गुणोत्तर प्रमाण स्थिर होऊन प्रमाण भरपूर लागले मादेगळीचं. विशेषतः आता ह्या ठिकाणी फवारणी जी केलेली आपण पहिलं पाणी दिल्यानंतर 15व्या दिवशी बॉप 4 मिली लिटरला आणि लॅमिऑन लिटरला 2 मिली आणि स्टिकर 20 लिटरच्या पंपाला 5 मिली असं प्रमाण घेऊन यात 15व्या दिवशी आणि 30व्या दिवशी या ठिकाणी फवारणी झालेली आहे बॉप आणि लॅमिऑनची. आत्ता आपल्याला वातावरण एकदम कडक आहे, ऊन आहे, कसल्याही प्रकारचं ह्याच्यावरती स्ट्रेस न येण्यासाठी, कळी स्ट्रेस न येण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लॅमिऑन आणि बॉबची फवारणी करायची आहे. लॅमिऑन सिलिकॉन बेस्ड प्रोडक्ट असल्यामुळं याच्यावरती कळीवरती कसलाही ट्रेस येणार नाही आणि बॉबमुळं सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्ये जे न्यूट्रिशनची मात्रा आहे कसली डिफेन्सी होणार नाही आणि सेटिंग ह्या ठिकाणी चांगलं होईल, पाहू शकताय. आणि अशा पद्धतीने जर आपण ही फवारणी केली लॅमिऑन बॉबची तर लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने सेटिंग होईल, ड्रॉपिंगचं प्रमाण कमी राहतं आणि सेटिंग चांगलं होतं. अधिक माहितीसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.